हॅलो फॅमिली, नमस्कार. मी आहे रवीना. Raveena houselife या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आता हा मी व्हिडिओ पोस्ट करते. हा ॲक्च्युली आम्ही गावी गेलो होतो तेव्हाचा आहे. मी हा व्हिडिओ छान असा एडिट करून ठेवला होता, पण मला माझ्या गॅलरीमध्ये हा भेटतच नव्हता, कारण की मिली आणि विहानचे इतके फोटोज झालेत ना की मला भेटतच नव्हता. आणि जेव्हा भेटला तेव्हा मी विचार केला की हा पोस्ट करते. जे गावी जे छान असे क्षण माझे होते, जे एन्जॉय केले आनंदात, ते तुमच्याबरोबर शेअर करावे, तुमच्याबरोबर वाटावे, म्हणून मी हा आता शेअर करते. तर बघा, चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथून आता आम्ही सकाळी सहा वाजता निघालो आहे एकवीरा आईसाठी. तर आम्ही इथून ना घरातून निघालो होतो. भाऊ येताना गाडी घेऊनच आला होता, त्यामुळे आम्ही निघालो होतो. आणि खास कारण म्हणजे माझ्या मम्मीचा बड्डे होता त्या दिवशी म्हणून. आणि अचानकच रात्री हा प्लॅन केला आम्ही आणि सर्व निघालो. आणि ह्या साड्या तर काय म्हणजे आम्ही घेऊन नव्हतो आलो, कारण की असं काहीच ठरलं नव्हतं की आम्हाला जायचं आहे करून. अचानक ठरलेला प्लॅन होता. आणि गा घरी असं भावाच्या लग्नाच्या साड्या होत्याच, मग त्यामुळे आम्ही विचार केला एवढं सगळं सामान पण आहे तर मग कशाला वेळ घालवायचा. त्यामुळे मग लगेचच आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि सकाळी चारला उठून सगळ्यांनी सहापर्यंत घर सोडलं. आणि मग वाटेतच ना सर्व झोपी गेले होते, कारण की कसं सकाळी लवकर उठले होते आणि सकाळी म्हणजे चार वाजता आम्ही उठलो होतो, तयारी वगैरे केली, निघेपर्यंत सहा वाजले होते. मग जसं गाडीमध्ये बसले सगळे झोपले होते, फक्त मी, मम्मी आणि बाबू आम्ही तिघंच जागे होतो. नंतर मग इथे मंदिराजवळ पोचल्यावर सर्वांना उठवलं, मग फ्रेश वगैरे होऊन मग आम्ही वरती जायची तयारी केली. मग वरती निघालो आम्ही, वाटेतच मग खाली देवीचं दर्शन वगैरे केलं आणि नंतर मग वरती निघालो. आणि पाऊस नव्हता त्यामुळे पायऱ्या पण सुक्या वगैरे होत्या. जसं आम्ही सुरुवात केली तर खाली सुरुवातीला थोडं पायऱ्यांचं बांधकाम वगैरे चालू होतं. नंतर मग तिथून आम्ही हळूहळू वरती जायला सुरुवात केली, कारण की कसं एखाद्या श्रद्धेने आपण गोष्ट करतो ना तर देव पण त्याला आपल्याला शक्ती देतो असं म्हणता येईल. मग आम्ही इथून वरती चढायला सुरुवात केली ना तर म्हणजे असं थकवा बिलकुल जाणवला नाही. नाही तर प्रत्येक वेळी आम्ही जातो ना तसं बसत बसत किंवा दमत दमत असं जातो, पण ह्यावेळी आम्ही वर कधी पोचलो ना आम्हाला कळलंच नव्हतं. आणि जसं पावसामुळे ना इथे माती थोडीशी खाली आल्यामुळे ना पायऱ्या थोड्या वरवरती चिकट झाल्या होत्या, कारण की कसं डोंगर वरतीवर जातं ना तसं तसं आहे ना माती पूर्ण पायऱ्यांवर यायला सुरुवात झाली होती. आणि वरती कसं जरा जुनं बांधकाम होतं म्हणजे जुन्या काळातलं, त्यामुळे त्या अजून चिकट झाल्या होत्या पायऱ्या. आणि नंतर मग आम्ही कसं बसं एकमेकांना पकडून पकडून हळूहळू वर जात होतो. आणि इतक्या सकाळी पण ना सर्व दुकानं उघडी होती. आणि गंमत म्हटलं ना तर इथे ना एवढे सर्व आणि प्रेमळ लोकं होती ना, म्हणजे प्रत्येक वेळी दादा ताई असंच बोलवत होते, सर्वजणं बोलवत होते. आम्हाला कन्फ्युजन झालं होतं, आम्हाला टेन्शन आलं की आम्ही कुणाकडे जायचं नाही कुणाकडे नाही. शेवटी मग आम्ही पाया पडून हळूहळू वरती निघालो होतो. आणि वाटेतच इथे ना अर्धवट आल्यावर ना देवीचं अजून एक मंदिर आहे, म्हणजे ज्याला वरती जाता येत नाही ना तो खालीच देवीचं दर्शन घेऊन आईचं दर्शन घेऊन तसंच खाली जातो. मग तसंच मग आम्ही त्या दर्शन घेतलं आणि आम्ही वरती निघालो. आणि मग वाटेमध्ये असे थोडंसं डोंगर डोंगर वगैरे लागलं, तिथे झरे वगैरे वाहतात जेव्हा पावसामध्ये.
आणि आता जास्त पाऊस असेल ना तर थोडं रिस्की असतं. जर तुम्हाला जाता येत असेल तर जास्त पाऊस असेल तेव्हा नका जाऊ, कारण की पायऱ्यांवरून खूप पाणी ओघळ वगैरे वाहतं, त्यामुळे थोडे प पडायची वगैरे श-, भीती असते. जरा कमी वगैरे असेल, जर तुमची इच्छा असेलच तर तुम्ही जाऊन या आणि जरा तिकडे छान असं फोटोशूट वगैरे करू शकता. आम्ही तर नाही केलं कारण की पाऊस एवढा नव्हताच मग त्यामुळे. आणि जसं वर आलो ना मग इथे मग आम्ही प्रसाद वगैरे, अ, घेण्यासाठी म्हणून थांबलो होतो, ओटी वगैरे घेण्यासाठी म्हणून. तर इथे आम्ही ओटी घेतली आणि मग मम्मी इथे आईचा फोटो घेण्यासाठी म्हणून थांबली होती. मम्मीनी फोटो वगैरे विचारलं, पण आम्ही बोललो येताना मग घेऊ म्हणून मग मम्मी निघाली तिथून. आणि नंतर मग इथे या मानाच्या कोंबड्या असतात, या देवीच्या मंदिरावर म्हणजे आईच्या मंदिरावर चढवतात, म्हणजे ज्यांची नवस पूर्ण होतात ना तर ते बकरे किंवा कोंबडी आईला देतात. हे प्रत्येक मंदिरामध्ये होतं, तसं आईच्या मंदिरामध्ये पण झालं होतं. तर मग आम्ही हळूहळू वरती निघालो आणि नंतर मग इथे वरती पोचलो. हळूहळू गर्दी पण व्हायला सुरुवात झाली होती. मग इथे येऊन दमून उभे राहिलो होतो. खरं म्हणायचं ना, राणीला बघून मला खूप हसायला येत होतं, कारण की राणी साडीमध्ये बिलकुल पण व्यवस्थित फील करत नव्हती. तिला खूप असं कंटाळा आला होता साडीचा. एक तर कसं वावरत नाही, आजकालची मुलं कसे जीन्स पॅन्ट घालतात, त्यामुळे त्यांना त्यांची सवय असते आणि आपण कसं साड्या वगैरे घालतो त्यामुळे आपल्याला काही कम्फर्टेबल असतंच मग तसं मग आम्ही तर खूप हे केलं. शेवटी मग मिली राणी खूप कंटाळली होती, तिला कसं बसं समजवलं आम्ही की थोडाच वेळ आहे, राहू दे राहू दे. तेव्हा जाऊन ती थोडंसं कुठे हे झाली, पण तिचा बिलकुल पण मूड नव्हता. मग हळूहळू मग आम्ही लाईनीत उभे राहिलो. इथे थोडीशी गर्दी झाली होती, कारण की रविवार असल्यामुळे ना थोडीशी गर्दी होती. बाकीच्या दिवशी तुम्ही कधी याल ना तिथे एवढी गर्दी काही भेटणार नाही तुम्हाला. आणि चैत्र महिन्यात आलात ना तर तेव्हा आईची पालखी निघते, तेव्हा तुम्ही याल ना तर इथे पूर्ण भरलेलं असतं मैदान, इथे पूर्ण खूप गर्दी असते इथे. आणि आई कशी मानाची आहे आणि नवसाला पावणारी आहे, त्यामुळे इथे खूप गर्दी होते. तर मग आम्ही हळूहळू करत ना रांगेमध्ये पुढे पुढे जात गेलो आणि मी मिलीला रा नाही विहानला ना राणीजवळच ठेवलं, कारण की तू चि चिडचिड करत लागलेली. जरा ॲटलिस्ट विहानला बघून ना तिचा मूड चांगला होईल म्हणून त्याला तिच्याबरोबरच हे केलेलं की बाबा तू त्याला सांभाळ करून. आणि मग आम्ही पुढे जायला सुरुवात केली, गर्दी खूप होती. आणि नंतर मग इथे सांगितलेलं की फोटो किंवा व्हिडिओ अलाउड नाही, त्यामुळे मला काही पुढे जास्त काढता आलं नाही. थोडं पुढं आल्यानंतर ना इथे पायऱ्यांजवळच ना हे बाबा थांबले होते, हे ढोल वाजवतात आणि मग असं छान वाटतं, त्यामुळे मग विहानला बसवलं त्यांच्याकडे. आणि आम्ही प्रत्येक वेळी आलो की बसवतो, त्यामुळे यावेळी पण बसवलं. आणि मग नंतर मी व्हिडिओ काढला त्यांचा छोटासा आणि नंतर मग दर्शन घेऊन बाहेर आलो आम्ही. आणि नंतर मग इथून बाहेर निघताना पण ना खूप असं छान दृश्य होतं, कारण की खूप वरती डोंगरावर मंदिर असल्यामुळे ना खूप छान असं दिसत होतं आम्हाला इथून. आणि आता पाऊस वगैरे आहे ना म्हणून इथे थोडा हा ग्रीन हिरव्या कलरचा मॅट लावला आहे, कारण की कसं पावसामुळे जे लोकं येतात तर त्यांना पावसात भिजावं लागेल ना, त्यामुळे हे छोटंसं असं बांधलं होतं की ज्यांनी पाऊस लागणार नाही किंवा ऊन नाही लागणार असं होतं. त्यामुळे ती जागा थोडीशी क छोटी झाली होती तिथून बाहेर निघण्याची, नाही तर खूप मोठी जागा असते. आणि आम्ही खूप वेळा इथे येऊन गेलो ना, त्यामुळे मी काही जास्त फोटो वगैरे काढला नाही. आम्हाला परत घरी पण जायचं होतं, मम्मीचा बड्डे आहे म्हणून.
तर त्यामुळे मग आम्ही छोटंसं फोटो थोडेसे फोटो वगैरे काढले आणि नंतर थोडंसंच फिरलो आणि मग तसेच मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. आईचं लास्ट दर्शन घेतलं मम्मीने आणि मग आम्ही निघालो. खाली येता येताच मग इथे प्रसाद घ्यायसाठी म्हणून थांबलो होतो. तर इथे कुरमुऱ्याचा मिठाईचा प्रसाद वगैरे भेटतो, मग तो प्रसाद वगैरे घेतला आणि नंतर मग फोटो वगैरे आईचा घेतला आणि मग खाली आलो. मग विहानना खेळण्यांसाठी हट्ट करत होता, मग त्याला थोडंसं असं थोडे बॉल वगैरे घेऊन दिले आणि नंतर मग मिलीला कैरी हवी होती, मग तिने तिखट कैरी घेतली होती खाण्यासाठी. ती आंबट चिंबट तोंड करत होती कसं बसं, मग तिने थोडे खाल्ले, थोडे मला दिले. मग आम्ही खाता खाता आपलं खाली आलो आणि मग खाली आल्यानंतर मग बघा इथे पाऊस बिलकुल पण नव्हता, सगळ्या पायऱ्या मस्त सुकल्या होत्या, त्यामुळे मग छान वाटत होतं येण्याचं. आणि जर पाऊस असता तर खरंच खूप कंटाळा आला असता, त्यात आम्ही साड्या घातलेल्या त्यामुळे अजूनच वैतागलो असतो. पण खरंच आईची बोलू शकतो, खरंच आईने आम्हाला साथ दिली म्हणून पाऊस पण नाही आला त्यावेळी आणि मस्त आम्ही आलो.
हॅलो गाईस, आम्ही खातो ते चिकन लॉलीपॉप बघा, ते पण चटणी सोबत. तर गाईस, एक आम्ही ऑलरेडी संपवलाय, आता दुसरा खाणार आहे चटणी सोबत. हॅलो गाईस,
त्यानंतर मग आम्ही बाहेर येऊन ना इथे जेवायला बसलो होतो. वि-, मिलीला तर खूप आवडतं असं मोबाईलवर वगैरे बोलायला, पण कसं मलाच वेळ नसतो त्यामुळे मी काही तिला जास्त बोलायला देत नाही. आणि विहान पण कुठेतरी लाजत बोलायचं ट्राय करत होता, मग त्यामुळे त्याला थोडंसं बोलला आणि नंतर लाजून तो शांत बसला. आणि मिली काय आपले मस्त बोलण्याच्या मूडमध्ये होती. पण नंतर मग इथे ना आम्ही सर्वांनी मग जेवायला वगैरे घेतलं. मुलांना चिकन घेतलं होतं कारण की त्यांना खायचं होतं आणि आम्ही पनीर घेतला होता खायला. कसं मग आम्ही नंतर मग इथे जेवून वगैरे मग आम्ही घरी आम्हाला जायचं होतं. मग जाईपर्यंत किती वेळ होईल हे माहिती नव्हतं, त्यामुळे मग इथेच आम्ही जेवून घेतलं वगैरे. आणि जसं की आपण बाहेर येतो ना मंदिराच्या बाहेर स्ट्रेट असा रस्ता आहे सरळ असा, मग तिथे बाजूलाच लागून हे मग कॅन्टीन एक छोटंसं हॉटेल आहे आणि खूप छान जेवण भेटतं तिथे. आम्ही प्रत्येक वेळी आलो ना की मी आम्ही तिथेच जेवतो. आणि नंतर मग जेवून वगैरे आम्ही निघालो. मग निघताना आम्हाला पाऊस भेटला. शेवटी बाबा त्याने आम्हाला दर्शन दिलंच. मग निघताना आम्ही पाऊस आला. मग शेवटी मग आम्हाला वाटलं की घरी पोचताना पाऊस लागेल की नाही माहिती नव्हतं. मग आम्ही आपले कसं बसं निघालो आणि वातावरण एवढं सुंदर झालेलं आणि एवढं छान होतं ना, असं वाटत होतं कुठेतरी उभं राहून ना फोटोज काढावे, एवढे सुंदर सुंदर दृश्य होते. पण आम्हाला लवकर घरी जायची घाई होती, मग त्यामुळे आम्ही काही फोटोज वगैरे जास्त काढले नाही आणि थांबलो नाही. नंतर मग घरी पोचलो होतो. बघा इथे सर्व काही छान असं सुकं होतं. मग येतानाच मग आम्ही केक वगैरे घेतला, जे काही बड्डेला लागणारं सामान वगैरे होतं ना ते सर्व घेतलं, बलून्स घेतले, छान असं सगळं घेतलं. पण आम्ही त्यात विसरलो फिफ्टीची कॅन्डल घ्यायला आणि मम्मीचा पन्नासावा वाढदिवस होता, मग त्यामुळे आम्हाला पन्नासावी कॅन्डल हवी होती, पण आम्ही काही ती घ्यायला विसरलो होतो घाई गडबडीत, म्हणजे दमले होतो त्यामुळे कुणाला सुचलंच नाही. पण आमच्या भावाचं जास्त डोकं, मग बाबूने मस्त अशी आयडिया लावली आणि मग त्याच्यामध्ये ना त्यांनी टेपनी, आपली जी टेप असते चिपकवण्याची, त्यांनी त्यांनी फिफ्टी लिहिलं होतं आणि बिलकुल पण असं वाटत नव्हतं की त्यांनी लिहिलेलं आहे करून, आणि खूप असं छान दिसत होतं.
त्यानंतर मग बड्डेची असं तयारी वगैरे करून झाल्यावर मग आम्ही लगेच मम्मीनी केक कटिंग केला आणि मग आम्ही बड्डेला सुरुवात केली. सर्व नव्हते पण छोटे मोठे आणि आमची फॅमिली होती, मग त्यामुळे आम्ही सुरुवात केली. कारण की ह्या सगळ्या लहान मुली वगैरे ज्या होत्या ना ताईच्या वगैरे, त्या गावात गेल्या होत्या, कझिन सिस्टर म्हणता येईल. मग त्या सगळ्या चुलत बहिणी ना सगळ्या गावात गेल्या होत्या. त्यामुळे मग आम्ही सर्वांनी केक काट कापून असा फोटो वगैरे काढले छोटे मोठे. आता या व्हिडिओजमध्ये ना मी जास्त दिसणार नाही, कारण की माझ्या घरातले सगळे ढबू आहेत, कुणाला पण माझा व्हिडिओ काढता येत नव्हते. स मीच सगळ्यांचे काढत होते, पण मला कोणीच शूट करत नव्हतं. मग मी आपलं नंतर थोडंफार आपलं माझ्यासाठी थोडं बोलवून वगैरे मी करून घेतलं. नंतर मग मम्मीचा बड्डे झाला, मग आम्ही मम्मीला सगळ्यांनी गिफ्ट दिलं. आम्ही बहिणीनी, मम्मीने, भावानी साड्या वगैरे दिल्या आणि मिलीने छान असं तिच्याकडून मम्मीला ग्रीटिंग कार्ड दिलं. त्यात तिने तिच्यासाठी खूप छान असे शब्द लिहिले होते. पण नंतर मग खूप जेवणाची वगैरे घाई गडबड झाली होती, मग त्यामुळे आम्ही कामं आवरता आवरता तिचं ते ऐकलं आणि खूप छान छान तिने मम्मीसाठी लिहिलं होतं. त्यानंतर मग आम्ही जेवून घेतलं. आणि बघा असा होता माझा दिवस त्या दिवशीचा. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Okay, bye.